Hello everyone, good morning and welcome to Baby Viraj channel. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मेथीची भाजी, पण ती थोडीशी जी पातळ असते ना ती वाली, कारण थंडी सुरू झालेली आहे आणि थंडीच्या दिवसांमध्ये हिरवे पालेभाज्या आणि त्याचबरोबर भाकर असेल, ज्वारीची असो किंवा बाजरीची किंवा मग नाचणीची, तर हे ना खूप छान कॉम्बिनेशन आहे आणि खूप भूक पण लागते थंडीच्या दिवसांमध्ये. तर म्हणून मी आज थोडंसं पातळ मेथीची भाजी बनवते आहे. आता ही मेथीची भाजी ना मला एकटीलाच आवडते जी पातळ असते, बाकी आमच्या घरामध्ये सगळ्यांना सुकी भाजी आवडते, पण त्यामुळे थोडीशी क्वांटिटी कमी आहे, एक माणसाला पुरते एवढीच आहे. तर ते तुम्हाला जर सगळ्यांना आवडत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही सगळी एक जुडी मेथीची वापरली तरी चालेल, पण मी इथे माझ्यापुरतीच करते. तर व्हिडिओ बघूया आणि थंडीच्या दिवसांमध्ये हिरवे पालेभाज्या त्याचबरोबर भाकरी नक्की खा, कारण की बोन्ससाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि आपण चपातीपेक्षा जर भाकरी खाल्ल्या तेही थंडीच्या दिवसांमध्ये तर कॅल्शियम पण जास्त भेटतं आणि थंडीच्या दिवसांमध्ये ते याच्यासाठी खाल्लं जातं कारण की आपल्याला भूक जास्त लागते, त्यामुळे. चला आता रेसिपी बघूया. इथे स्वच्छ अशी मी मेथी धुवून घेतली आहे, म्हणजेच काय की कढईत थोडं पाणी टाकलं आणि त्याच्यामध्ये ही भिजत ठेवली, नंतर सगळं मा माती ना खाली साचते. त्याचबरोबर इथे लसूण आणि हिरव्या मिरचीची कूट करून घेतला आहे मिक्सरमध्ये, तेल गरम करत ठेवलं आहे कढईमध्ये आणि कुठलीही हिरवीची पालेभाजी असेल ना त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मोहरी नाही टाकली तरी चालते, पण जिरं हे टाकलंच पाहिजे, जिरं चांगलं असतं खाण्यासाठी सुद्धा आणि हिरव्या पालेभाज्याबरोबर. आता हा जो छोटासा ठेचा म्हणा किंवा काय जो मी थोडासा जाडसर दळून दळून घेतला आहे मिक्सरमध्येच, तुम्हाला हवं असेल तर मिक्स खलबत्त्यात कुटा किंवा मग तुम्हाला पाहिजे तर चॉप करून ठेवलं तरी चालेल. हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, म्हणजे काय की तेलामध्ये ना हे थोडंसं क्रिस्पी पण होतं आणि तिखटपणा थोडासा कमी होतो. छानपैकी हे झाल्यानंतर आता आपल्याकडे जी धुतलेली मेथी आहे, जास्त मेथी धुवायची नाही, तर थोडीशी त्याचे पानं कडू पडतात, म्हणून एकदा दोनदा फक्त त्याला भिजत ठेवायचं आणि नंतर फक्त काढून घ्यायची, उरलेलं जे पाणी असतं ते फेकून द्यायचं. आता हे धुतलेली मेथी याच्यासाठी धुवायची कारण की याच्यामध्ये जी माती असते ना शिजल्यानंतर ते आपल्या दाताखाली येऊन कचकच करते, त्यामुळे मेथी किंवा कुठलीही पालेभाज्या धुणं गरजेचं आहे. आणि स्पेशली पावडर मारलेल्या असतात ह्या भाज्यांवर, त्याच्यामुळे कीटकनाशक ज्याला म्हणतो, त्याच्यामुळे भाज्या कुठल्याही असोत त्या धुवूनच घेतल्या पाहिजे. हे व्यवस्थित परतून घेतल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं. हिरव्या पालेभाज्यामध्ये मीठ थोडंसं कमी टाकलं तर जास्त टेस्टी चांगली लागते, नाहीतर खूप खारट झालं ना की मग त्याची टेस्ट खूपच बिघडते. पाणी एकही थेंब टाकायचं नाही, कारण की हिरव्या पालेभाज्यामध्ये स्वतःच पाणीचं क्वांटिटी असते थोड्याफार प्रमाणात, त्याच्यातच ते शिजून जातं. थोडंसं आपण याच्यामध्ये झाकण ठेवून दोन तीन मिनिटासाठी वाफवून घेणार आहोत. तोपर्यंत शेंगदाणे घ्यायचे, भाजलेले शेंगदाणे घ्या, कच्चे शेंगदाणे घ्या किंवा शेंगदाण्याचा कूट घ्या, काही हरकत नाही आहे. थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकायचं, तुम्हाला हवं असेल तर पहिले तुम्ही ग्राइंड करून घ्या आणि मग पाणी टाकलं तरी चालेल. अगदी थोडंसं पाणी, खूप जास्त नाही, कारण की याला आपल्याला पेस्ट बनवायची आहे. छानपैकी याची पेस्ट तयार होते. तुम्हाला हवं असेल तर एकदम फाईन पेस्ट करू शकता किंवा मग थोडंसं जाडसर ठेवलं तरीही चालेल. इथे आपली भाजी पण शिजलेली आहे, कारण की भाजीची क्वांटिटी पण कमी आहे आणि हिरवे पालेभाज्या लवकर शिजतात, वाफेवरच शिजतात, त्यामुळे बघा क्वांटिटी किती कमी वाटते. आता हे सगळं मिश्रण मी याच्यामध्ये टाकणार आहे. तुम्हाला जास्त वाटत असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर केलं तरी काही हरकत नाही आहे, एक हफ्त्यापर्यंत व्यवस्थित राहतं. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पण आता झालं असं आहे की हे थोडंसं घट्ट घट्ट वाटतंय मला, एकदम पिठल्यासारखं, म्हणून मी थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकेल, अगदी अर्ध्या ग्लासपेक्षाही कमी. किंवा जर तुम्हाला जास्त पातळ आवडत असेल तर तुम्ही थोडं जास्त पातळ केलं आणि त्याला व्यवस्थित असं शिजवलं ना, बॉईल करू दिलं तरीही चालतं, कारण की शेंगदाण्याचं कूट पाणी खूप अब्झॉर्ब करतं आणि नंतर ते घट्ट होतं थंड झाल्यानंतर. तेही तुम्ही करू शकता, पण मी अगदी थोडंसं करणार आहे कारण की मला लगेच भाजी खायची आहे. बाकीच्या आमच्या घरामध्ये कोणालाही असल्या प्रकारची भाजी आवडत नाही, पण पातळ भाजी मला खूप खूप आवडते. तर येस, ही छानपैकी जे कडा असतात त्या पण आपण काढून घ्यायच्या, नाही तर त्यांना गरम करताना ते कडक होतात आणि मग घासताना भांडी ते भिजत ठेवावे लागतात. त्याच्यामुळे हे छोटे छोटे ट्रिक्स आहेत की भाजीच करत असताना हे कडेचे जे आहेत ते सुद्धा आपण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि छान याला आता उकळी पण आलेली बघा, मस्तपैकी गरम गरम सर्व करायची आणि भाकरीबरोबर खायची. व्हिडिओ आवडला असता लाईक शेअर सबस्क्राईब करा, पण याच्या अगोदर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, कारण की खूप हेल्दी आणि भाकरीबरोबर खा. नसेल आवडत भाकरी तर पोळीबरोबर खाल्लं तरी काही हरकत नाही आहे. छान व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. Thanks for watching, take care.